विद्युत खांबावर स्पार्किंग होऊन हॉटेलच्या समोरील भागास आग लागली. ही आग इतर दोन दुकानात पसरली. इमारतीच्या वरच्या मजल्यावर आग पसरण्याची भीती होती, पण अग्निशमन दलाने वेळीच आग आटोक्यात आणली.
नाही नाही, मध्ये नाही गेलो.
मुख्य रस्त्यावरील विद्युत खांबावर स्पार्किंग होऊन एका हॉटेलच्या समोरील भागावरील एलिव्हेशनला आग लागली. धुराचे लोट इमारतीच्या वरच्या बाजूला असलेल्या मुलींच्या वसतिगृहापर्यंत पोहोचल्याने धोका निर्माण झाला होता, पण अग्निशमन दलाने सर्व मुलींना सुखरूप बाहेर काढले. आनंदनगर रोडवर ही घटना घडली. आनंदनगर मुख्य रस्त्यावर महालक्ष्मी हाईट्स ही इमारत आहे. या इमारतीसमोर असलेल्या विद्युत खांबावर पहाटे 4च्या सुमारास स्पार्किंग झाली. स्पार्किंगच्या ठिणग्या इमारतीमध्ये असलेल्या नेवधम हॉटेलच्या एलिव्हेशनवर पडल्याने आग भडकली. आग हॉटेलच्या आतील भागात पसरल्याने फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाला. याच इमारतीमध्ये वरच्या मजल्यावर पाठीमागच्या बाजूने वैष्णवी नावाने मुलीचे वसतिगृह आहे. धुराचे लोट वसतिगृहात पोहोचले. अग्निशमन दलाने सर्व मुलींना बाहेर काढले. हॉटेलला लागलेली आग बाजूला असलेल्या GVC mobile shoppe आणि ऑइल शोरूमच्या समोरील भागातही पसरली. काही वेळात अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणली. या आगीमुळे कोणालाही इजा झाली नाही.
समोरचे जे नैवेद्य हॉटेल आहे, त्याच्या समोरचं जे कंपोजिट पॅनल होतं, ते कंपोजिट पॅनलला एमएससीबीच्या तारानं ठिणगी लागून त्या कंपोजिट पॅनलला ठिणगी लागली असं अंदाज वर्तवतोय. आणि त्याच्यामुळे ते तुमचं जे बाहेरचं कंपोजिट पॅनल आहे ते जळालं, बाकी काही झालेलं नाहीये. नुकसान कुठलंही झालेलं नाहीये. वैष्णवी हॉस्टेलचं काही नुकसान झालं नाही. नैवेद्यमचं नुकसान झालेलं आहे. महावैष्णवी हॉस्टेलचं काही नुकसान झालेलं नाहीये.
आग लागलेली दिसाली, जळालेली दिसत आहे वर.
वर काही नाही, वर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही झाला. आमचा काही प्रॉब्लेम, फक्त वाफ आली, बाकी काही नाही. समोर एलिव्हेशनला वाफ आलेली आहे, तर याच्यामुळे फक्त एलिव्हेशन तेवढं काळं पडलं, बाकी काही झालेलं नाही.
घटनाचा वेळ नेमकी वेळ काय?
4 वाजून 5 मिनिटे सकाळी.
हॉस्टेलचा काही संबंधच नाही, तर मुलीला काही गरजच नाही त्याचा. हॉस्टेलचा काही संबंधच नाही ना. हा तर हॉटेल लागलेली आहे, बिल्डिंग आहे, बिल्डिंग माझी आहे, त्या बिल्डिंगला पूर्ण एलिव्हेशनला काळं पडलेलं आहे, बाकी काही झालेलं नाही आहे. बाजूला एक महालक्ष्मी शोरूम आहे, समोरचा भाग सगळ्यांचा फक्त फ्रंट भाग, आज कुठेही कोणालाही काही झालेलं नाही आहे. फक्त फ्रंट एलिव्हेशन झालेलं आहे, असं फार मोठं काही झालेलं नाही आहे.
ठिणगी पडल्यामुळे.
खांब्यावर ठिणगी पडल्यामुळे झालेलं आहे. हे पिंपळा झाड आहे, पिंपळा झाडाच्या हालचालीमुळे तिथेच खांब आहे,
मी समोरच्या गल्लीमध्ये राहतो. मी माझ्या मुलाला सकाळी वॉकिंगला घेऊन जाण्यासाठी निघालो 4 वाजता, तर तेव्हा आम्हाला इथं आग लागलेली दिसली. स्पार्किंगची आग असे आहे असं लक्षात येतं.
काय काय आहे?
इथं मग पाहुण्याचं दुकान आहे आणि इथं हे खाली चाय आहे, चायचं दुकान आहे, पलीकडे महालक्ष्मी आणि मोबाईल शोरूम आहे. यांच्या समोरचं झालेलं दिसतंय, नंतर बाकी काही नाही. आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला, गाडी आली, लगेच त्यांनी आग विझवली.
108. लय जबरदस्त आग होती.